तेरे ओठ मधुर, तेरा चलना मधुर, तेरा वचन मधुर, तेरा वसन मधुर, कपड़ा मधुर, तेरा हम माधुर्य मधुर, तेरा भ्रमणा मधुर, तेरा चलना घुमना फिरना सारा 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 मधुर है. मधुराधिपते रखिलम मधुरम. तू मधुरा म्हणजे गोडव्याचाही अति गोडवा आहे, गोडव्याचाही अति गोडवा असल्या कारणानं तू सगळं काही मधुर करून ठेवलेलं आहे. तुझं गाणं मधुर आहे, तुझं पिणं मधुर आहे, तुझं चालणं मधुर आहे, तुझं झोपणं मधुर आहे, तुझं उठणं मधुर आहे, तुझं रडणं मधुर आहे, तुझं बोलणं मधुर आहे. कृष्णाच्या ह्या विभिन्न छटा जर बघितल्या ना, कृष्ण तुम्हाला थोडासा थोडासा आपल्या अंतःकरणामध्ये आल्यासारखा जरूर वाटेल, अंतःकरणामध्ये जरूर आल्यासारखं वाटेल. मधुसूदन नाव हो सरस्वती नावाचे आद्य शंकराचार्य होऊन गेले. शंकराचार्य पदाचे ते वारसदार होते. कृष्ण चरित्र समजण्यासाठी अंतःकरण द्रवित होणं गरजेचं आहे, अंतःकरण साद्र होणं गरजेचं आहे, अंतःकरण द्रवीभूत होणं गरजेचं आहे आणि अंतःकरण माधुर्याने भरणं गरजेचं आहे, भक्तीनं भरणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्हाला कृष्ण थोडासा समजणार आहे. मधुसूदन सरस्वती नावाचे शंकराचार्य पदाचे वारसदार वाराणसीमध्ये शंकराचार्याचा अभ्यास केला आणि गुरुचे एकमेव शिष्य, अभ्यास खूप सुंदर आहे. आणि एवढा सगळा अभ्यास केल्यानंतर एक दिवस म्हणतात की चला सहा महिन्याप्रमाणे, सहा महिन्याचा एक त्यांचा नियम होता, शंकराचार्य पदाचा जो वारसदार आहे त्याचा एक नियम होता की त्याने दिवसभरामध्ये एकाच घरची भिक्षा मागावी आणि एकदाच भोजन करावं, सहा महिन्यापर्यंत भोजन करावं आणि सहा महिन्यानंतर शंकराचार्याचं पद घ्यावं. गेले म्हटले कुठं जावं, वाराणसीवरून वृंदावन जवळ आहे, वृंदावनाला गेले आणि गेल्यानंतर त्या वृंदावनाच्या भूमीमध्ये गेले. दररोज एका घरी भिक्षा मागायची, दररोज एका घरी भिक्षा मागून भोजन करायचे आणि तिकडं त्या वृंदावनाच्या वाळूमध्ये जाऊन बसायचे आणि बसल्यानंतर दिवसभर ईश्वर चिंतन करत राहायचे. वृंदावनाची भूमी इतकी पवित्र आहे, कृष्ण चरणामृत असल्या कारणानं, चरणांकित असल्या कारणानं, कृष्ण चरण रज तिथं गुळमिळल्या कारणानं ती भूमी इतकी सात्विक आहे की त्या भूमीमध्ये या मधुसूदन सरस्वतीचा एक भाव जागृत झाला. हळूहळू भक्तीकडे ओढ ओढायला लागले, हळूहळू ज्ञान कमी होऊन भक्ती प्रगाढ व्हायला लागली. आणि अशीच एक दिवस ते भिक्षा मागतायत आणि भिक्षा मागत मागत एका दारासमोर गेलेत आणि दारासमोर जाऊन भिक्षा मागितली. भिक्षा देई माते, माता बाहेरच भोजन करतीये, बनवतीये आणि तिचं एक लहान लेकरू तिच्याजवळ बसलेलं आहे. प्रसंग खूप मार्मिक आहे.
कृष्णाची भक्ती कशी करावी लागते या प्रसंगावरून तुमच्या लक्षात येईल. आणि ती माता तिथं स्वयंपाक बनवते, भाकरी बनवते आणि त्या ठिकाणी तिचं जे बालक आहे ते बालक त्याच टोपल्यामधून भाकरी घेते आणि एक एक घास तोडून खायचा प्रयत्न करते. ते एक एक घास करत असताना त्या बालकाने तिथं बसलेलं आहे, जसा या मधुसूदन सरस्वतींना भिक्षा आवाज दिला, त्या माईनं एक भाकर घेतली आणि घेतल्यानंतर हातामध्ये धरली, दिली, भिक्षेच्या पात्रात घेतली. ती माता परत तिथं जाऊन बसली. पण प्रस ह्या दोघांमध्ये अशी एक गोष्ट घडली की जेव्हा मधुसूदन सरस्वतींनी त्या शंकराचार्याच्या वारसदारांनी जेव्हा ती भाकर हातामध्ये घेतली, सहज नजर त्या लेकराकडे गेली, बालकाकडे गेली. ते बालक भाकरीचा एक घास तोडतंय, मक्खनमध्ये लोण्यामध्ये बुडवतंय, एक घास तोडतंय. पण गंमत अशी झालेली होती की त्या बालकाने तिथंच विष्ठा केलेली होती आणि ते तिथंच जेवते, तिथंच त्याची आई तिथं स्वयंपाक बनवते, ते बालक तिथंच ते भाकर म्हणून खातोय आणि शेजारी विष्ठा पडलेली. मधुसूदन सरस्वती दारामध्ये हात हातात भाकर घेऊन उभे आणि त्यांना त्यांनी जेव्हा ते दृश्य बघितलं, समोर ते दृश्य आहे, हातामध्ये भाकर आहे, समोर विष्ठा दिसते, समोर भाकर दिसते, लेकरू दिसते, आई दिसते आणि हातामधली भाकर आहे. एका क्षणासाठी विकल्प तयार झाला, एका क्षणासाठी घृणा तयार झाली आणि एका क्षणामध्ये विचार केला, डोळे झाकले, अरे ही तर विष्ठा आणि त्या विष्ठेला स्पर्शून आलेली, त्या हातांना स्पर्शून आलेली भाकर आणि माझ्यासारख्या माणसाने खावं. डोळे झाकले, क्षणभर विचार केला, फेकून द्यावं तर अन्नाचा अपमान आहे, खावं तर विकल्प जिंकल्या जात नाही, मनातली वासना जिंकल्या जात नाही. आणि एका क्षणासाठी विचार करता करता डोळे झाकले आणि तोच विचार करत करत जेव्हा डोळे उघडले, जेव्हा डोळे उघडले बाबा, त्या लहान लेकराच्या तोंडामधून साक्षात भगवान बालकृष्ण त्याच्या तोंडातून भाकर ओढताना दिसला, त्याच्या तोंडातून भाकरेचा तो घास ओढताना दिसला. भर दुपारच्या उन्हामध्ये त्या माणसाच्या, त्या मधुसूदन सरस्वतीच्या डोळ्यामधून गंगा जमुना व्हायला लागल्या आणि एका क्षणामध्ये ती हातामधली भाकर गपा गपा खाली हातामधली भाकर आदर्शपणाने खाऊन एक शब्द न बोलता, एक शब्द काही न सांगता तिथून जे चालत गेले चालत गेले आणि वृंदावनाच्या बाहेर एका ठिकाणी वाळूच्या भागामध्ये गेले आणि ती झोळी फेकून दिली, ते शरीर फेकून दिलं आणि त्या वाळूमध्ये गडबडा लोळायला लागले की हे कृष्ण, काय तुझी लीळा आहे रे, काय तुझी लीळा आहे. ज्या यतीमुनी तपस्व्यांनी तप करावं, केस पांढरे करावे, हाडाची रांगोळी करावी, शरीराला दाहक करावं, शरीराला चूर्ण करावं आणि तुझ्या उपासनेसाठी त्यांनी अनंत जन्म घालावे, त्यांनाही तू प्राप्त होत नाही. आणि ह्या वृंदावनामध्ये किंवा ह्या बालकांमध्ये तू असं काय बघितलं की जेणेकरून त्याच्या तोंडामधली भाकर तुला उष्टी भाकर काढून खावीशी वाटावी, इतका तू कसा कसा भावप्रिय आहे. ते गडबडा त्या मातीमध्ये, वृंदावनाच्या मातीमध्ये लोळायला लागले आणि म्हणतात की मधुसूदन सरस्वती आता शंकराचार्याची परिभाषा विसरून गेला.
को अस्ति ब्रह्म को अस्ति माया, नास्ति ब्रह्म नास्ति माया, नाहम ब्रह्मास्मी एकम ब्रह्मास्मी. मी ब्रह्म नाहीये, तो एकच ब्रह्म त्याच्या हृदयामध्ये त्यांच्या मनामध्ये सदैव चालला. आणि मग म्हणतात बाबा सोळाव्या शताब्दीचा घडलेला हा प्रसंग, त्याला प्रमाण म्हणून श्लोक आहे तो मी पण सांगतो मी, की जेव्हा त्या गुरूंना शोधण्यासाठी त्यांचे शिष्य वाराणसीहून आले, शोधतायत आणि शोधत असताना की अशा अशा स्वरूपाचे एखादे व्यक्ती तुमच्या वृंदावनामध्ये आले का बघा, कुठं आहेत का म्हणून तपास केला. सांगितलं होते पूर्वी आलेले होते, भिक्षा वगैरे मागायचे, पण आता काही भिक्षा मागत नाही आणि तिकडं त्या वाळूमध्ये गडबडा लोळतायत, जा तिकडं जाऊन बघा, तेच आहेत तुमचे गुरु वगैरे. गेले ते दोघेही शिष्य तिकडे गेले, बघितलं आणि ते मधुसूदन सरस्वती वाळूमध्ये लटांगण घेतायत, गडबडा लोळतायत आणि मुखातून सदैव कृष्णम वंदे कृष्णम वंदे कृष्णम वंदे सदैव चालू, कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय हरे नमः जाप चालू, सदैव देवाचा जाप चालू. बघितलं, आले जवळ आले, प्रणाम केला, श्री साष्टांग दंडवत केला आणि विचारलं, गुरुदेव अहो शंकराचार्य पदाचे तुम्ही वारसदार ना, त्या शंकराचार्य पदाला तुम्ही पुढचे गादीचे वारसदार आहात, ते पद तुमच्याकडे भेटणार आहे आणि तुम्ही असं पागलसारखं करताय, काय तुमच्या डोक्यावरती तर परिणाम नाही झाला? गुरु थोडेसे सावरले, आपल्या शिष्यांचे बोल ऐकून त्या शिष्यांनाही कुठंतरी आत्मबोध घडावा, कुठंतरी त्या बालकृष्णाची लीळा, त्या बालकृष्णाचं कुठंतरी माधुर्य त्यांच्यापर्यंत पोचावं म्हणून ते वत्ते झाले, बोलते झाले आणि म्हणतात की अरे वेड्यांनो, अरे ज्या शंकराचार्य पदाची तुम्ही घोषणा करताय, ज्या शंकराचार्य पदाची तुम्ही माझ्यासमोर नाव नोंदणी करताय, नाव घेताय ना, असे अनंत शंकराचार्य पद त्याच्यावरती उजळून टाकावे, वाहून टाकावे, ओवाळून टाकावे, असा तो परमात्मा विशाल आहे, अगाध आहे. असे शंकराचार्य हजारो पद माझ्यासमोर फिके आहेत, तो भेटावा म्हणून असे हजारो पद मी ओवाळून फेकेल, पण तो जर नाही भेटला तर हे देह जागेवरती राहणार नाही, ठेवणार नाही. असा तो परमपिता परमात्मा भगवान गोपाल कृष्ण माझ्या हृदयामध्ये आसनस्थ झालेला आहे. तो हृदयाच्या पंकजावरती, हृदयाच्या पंखी तो ध्यानस्थ झालेला आहे. आणि तो पंकज जेव्हा ह्या हृदयामध्ये सामावेल, त्याचं कमल पुष्प जेव्हा भक्तीचं पुष्प माझ्या हृदयामध्ये उमलवेल ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं माझ्या ह्या देहाची प्राणज्योत माळवेल. आणि ते पद मला खऱ्या अर्थानं प्राप्त करायचे. कुठलं पद? यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ज्या पदावरती गेल्यानंतर पुनरागमन नाही, ज्या पदावरती गेल्यानंतर पुन्हा कधी वापस येणं नाही, ज्या पदावरती गेल्यानंतर पुन्हा इथं कुठेही यावं लागत नाही, त्या पदाला मला प्राप्त करायचं.
असं सांगितल्यानंतर ते शिष्य बसतात आणि बसल्यानंतर जो त्या मधुसूदन सरस्वतींनी जो श्लोक रचलेला आहे तो श्लोक असा आहे की वंशी विभूषित करा नवनीरदा पीतांबरा दरुणबिंब फलादरोष्टात् पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. उस कृष्ण से बड़ा कोई भी तत्व मुझे पता नहीं है, उस कृष्ण से बड़ा कोई भी तत्व मुझे मालूम नहीं है. एवढं सुंदर प्रतिपादन जेव्हा त्यांनी केलं ना, ते भक्त सुद्धा म्हणतात की त्यांचे शिष्य झाले आणि गडबडा म्हणतात अशीच त्यांची वृंदावनामध्ये प्रांज्योत मावळली. इतका कृष्ण सोपा पण आहे आणि इतका कृष्ण अवघड पण आहे. कृष्णाला अशा पद्धतीनं तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि मग ते कृष्णाला प्राप्त होण्यासाठी तुम्हाला त्या मीरेसारखी भक्ती करावी लागेल, त्या सुरदासासारखी भक्ती करावी लागेल, त्या राधेसारखी भक्ती करावी लागेल, त्या गोपींसारखी भक्ती करावी लागेल. असा असा सहजासहजी कृष्ण प्राप्त होणार नाही, असा सहजासहजी तो भेटणार नाही. तर कृष्ण प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला तुमचं सर्वांग पवित्र करावं लागेल. आणि मग पश्यन शृण्वन पुषन जिगरन नशन गशन स्वपन श्वसन प्रलपन विसर्जन गृह्णन. सोपं सांगायचं म्हणजे पाहताना, उठताना, बसताना, खाताना, पिताना, झोपताना, रडताना, हसताना, चालताना, बोलताना त्या अवस्थेमध्ये तुम्हाला कृष्ण कृष्ण बोलता आला पाहिजे. लक्षात आलं? त्या अवस्थेमध्ये, सगळ्याच अवस्थेमध्ये तेरा तुझको सौंप दे क्या लागत है मोर. एक दे ना बाबा. तेरा तुझको सौंप दे क्या लागत है मोर, मेरा मुझ में कुछ नाही जो लागत सो तो. हे परमात्मा, माझं माझ्याकडे काहीच नाहीये. फ्लॅट कर, फ्लॅट कर, फ्लॅट कर. माझं माझ्यात काहीच नाहीये, हे सगळं तुझं आहे. तेरा तुझको सौंप दे, हे कृष्ण अर्पण नमस्ते. सगळ्यात शेवटी बोलत असताना, ऐकत असताना, ऐकत असताना सुद्धा आई ध्यान देऊन ऐकत असताना सुद्धा हे ज्यावेळेस तुम्ही चिंतन ऐकता ना, कुणाचंही ऐकता, बाबांचं कुणाचंही ऐकता, त्यावेळेस ते चिंतन ऐकल्यानंतर सुद्धा श्रीकृष्ण अर्पण नमस्तू म्हणायचं असतं. तेरा तुझको सौंप दे. आणि हा भाव जेव्हा तुमच्यामध्ये जागृत होईल ना, बाबा मंडळी सुज्ञ आहे का थोडीशी अल्पज्ञ आहे? सर्वज्ञ आहे की सर्व अज्ञ आहेत? मला दोन शब्द सांगायचे होते की तेरा तुझको सौंप दे, याच्यामध्ये श्रीमद भगवद्गीतेतला एक भाव आहे, म्हणजे तो गोपीगीतातला शब्द आहे, तावका शब्द आहे. तावका म्हणजे तुमचं आणि मामका शब्द म्हणजे माझं. गीतेमध्ये मामका शब्द आलेला आहे. कुठं आलेला आहे बाबा? आई, मामका शब्द भगवत मगाशी पारायण केलं कोणीतरी पहिल्या अध्यायाचं. मामका पांडवाश्चैव मामका, मेरे और पंडू के पुत्र क्या कर रहे हैं? कोण विचारतं? तुम्हाला गीता ऐकायची की कृष्ण चरित्र ऐकायचं? बोला ना. तुम्ही सुज्ञ म्हटलं. सर्वज्ञ शब्दाचा अर्थ काय माहिती का? सर्वज्ञ शब्दाचा अर्थ सगळं जाणता, सगळं नेमता, सगळं पाहता, गतीर भरता, प्रभू साक्षी, जगत उद्धारक, जगन्नियता, अनंत ब्रह्मांड नायक. मला माईक नसल्या कारणानं स्पीड येईना आज, नाही तर मी <laughs> स्पीड घेतलं असतं. सर्वज्ञ त्याला म्हणतात. आणि सर्व अज्ञ कुणाला म्हणतात? सर्वज्ञ आणि सर्व अज्ञ. सर्व अज्ञ म्हणजे ज्याच्याकडे सगळं अज्ञान आहे, अज्ञ अज्ञान, सर्व अज्ञान ज्याच्याकडे आहे तो सर्व अज्ञ. आणि सर्वज्ञ म्हणजे ज्याच्याकडे सगळं ज्ञानच ज्ञान आहे. मग तुमचं उठण्याचं, असण्याचं, बसण्याचं, खाण्याचं, पिण्याचं ज्याला सगळं ज्ञान आहे, नवे नवे तुमच्या सगळ्या जन्माचं ज्याला ज्ञान आहे, तुमच्या भरणपोषणाची ज्याला जबाबदारी आहे, ज्याला कर्तव्य, ज्याला ज्ञान आहे, योगक्षेमम वहाम्य, हे हे ज्याला ज्ञान आहे तो सर्वज्ञ. त्या दोन शब्दाचा अर्थ असा की भगवद्गीतेमध्ये मामका शब्द आहे म्हणजे माझं, आणि जे भगवत भागवत आहे म्हणजे भक्तांचं आहे किंवा ज्याच्यामध्ये भक्ती आहे तिथं तावका शब्द आहे. तावका म्हणजे तुझं. दयत दृश्यतां दिक्षो तावका, हे सगळं तुझं आहे. श्रूय श्रयत इंदिरा शश्वदत्र हि जयति तेदिकं जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्व हे कृष्ण, तेरे आने से पहले ही जहाँ लक्ष्मी यहाँ साफ सफाई करती हो, झाड़ू मारती हो, पोछा लगाती हो, ऐसी तो ब्रज की भूमि है. तेरे चरणों से जयति ते काम दिक्षुतावक. आणि त्याच्यामध्ये दिक्षुतावका, तुला बघून आम्ही जगतोय, तुला बघून आम्ही राहतोय, तुला बघून आम्ही खातोय, तुला बघ. हा गोपींचा भाव आहे, हा गोपींचा भाव आहे. म्हणजे गीतेमधला भाव मामक आहे, गोपींचा भाव तावक आहे की हे सगळं तुझंच आहे, सगळं तुझंच आहे. तर त्याच्यामध्ये जात असताना इतकं सुंदर असं काही वर्णन येत असतं. त्या भावाने जर तुम्ही भजले ना, भक्ती कशी करावी हे मी सांगत असताना तुम्हाला सांगितलं की भक्ती मीरेसारखी करावी, भक्ती सुरदासासारखी करावी, भक्ती गोपींसारखी करावी, भक्ती सुदाम्यासारखी करावी. भक्ती जेवढे जेवढे आतापर्यंत भक्त झाले, जेवढे जेवढे भक्त झाले. दुर्योधनाचा एक न्हावी होता हजामत करणारा, तो न्हावी कृष्ण भक्त होता. तो न्हावी कृष्ण भक्त असल्या कारणानं दररोज न चुकता त्या दुर्योधनाची हजामत करायला जायचा, दाढी करायला जायचा. ज्यावेळेस भगवान गोपाल कृष्ण म्हणतात की त्या मध्यस्थीसाठी गेले, शिष्टाईसाठी गेले, त्यावेळेस त्याला कळलं की माझा परमपिता, माझा जीवनाचा उद्धारक, माझा परम श्रेयकारक हितक्ष असलेला हृदय मंचाचा अधिकारी, सर्वांगीण सिंहासनाधीश्वर योग योगेश्वर भगवान कृष्ण इथे येतोय म्हटल्यानंतर त्या न्हाव्याला कुठंतरी वाटलं की आता मी दर्शन घेतलं पाहिजे, आता भेटलं पाहिजे. एकदाच कधीतरी भेट झाली होती, त्या भेटीनंतर परत भेट झाली नाही, दुर्योधनाने कुठंच जाऊन दिलं नाही. आणि आता नेहमीप्रमाणे म्हणतात की ज्यावेळेस सभा आटोपणार आहे आणि चार वाजता दुर्योधन आपल्या दाढीसाठी, हजामतीसाठी मला बोलवणार आहे, त्याच्या सेवेमध्ये मला हजर राहावं लागणार आहे, पण भगवान कृष्णाचं मला दर्शन घ्यायचंय, माझ्या इष्टाचं मला दर्शन घ्यायचंय, काय करावं? आणि मग लपत छपत लपत छपत म्हणतात की तो न्हावी त्या महालाच्या बाहेर आहे, भगवान कृष्णाचा रथ आला, बघितला, मध्ये गेले, बघितले, त्या दारुकाशी संवाद साधायचा प्रयत्न केला की मला थोडंसं काहीतरी वशिला लाव आणि मला त्या कृष्णाचं थोडंसं एकदा पायाला स्पर्श करू दे, चरणाला स्पर्श करू दे. दारुक म्हटला, मी तुझा सेवक नाही आहे, मी त्याचा सेवक आहे. तो जर मनात आणत असेल की तुला भेटायला पाहिजे तर माझी अप्रोच, माझी वशिलादारी काही कामाची नाही आहे, त्याच्यापर्यंत तुझा संदेश पोहोचलाय की तू असा असा बाहेर उभा राहणार आहे. दारुक असं म्हटल्यानंतर तो बिचारा किविलवाण्या तोंडाने तिथंच म्हणतात लपून राहिला. आणि लपून राहिल्यानंतर भगवान गोपालकृष्ण आले. आल्यानंतर ते रागारावात तावा तावात त्या रथामध्ये बसले आणि त्यांनी तो भाव बघितल्यानंतर त्या नंदा नावीला थोडंसं मनामध्ये त्याच्या कुजबूज झाली, कालवा कालव झाली आणि त्यांनी विचार केला की अरे माझा जो योगेश्वर आहे, माझा सिंहासनाधीश्वर आहे, तो तो इतका कोमल आहे, तो इतका सुंदर आहे, तो इतका इतका लोभस आहे आणि हा तर रागावलेला कृष्ण आहे. याच्या कसं पाया पडावं? ह्याच्या पाया पडणं आता सहजासहजी शक्य नाही. कदाचित हा माझ्यावरती रागावला तर माझी भक्ती संपुष्टात यायची. आणि म्हणून म्हणतात तो नंदा नावी त्या रथाचा पाठलाग करत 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 बराच पुढे गेला आणि विदुर काकाच्या घरी जाण्याच्या अगोदर शेवटी तो पळत पळत पुढे गेलाच. आणि मग गेल्यानंतर म्हणतात की त्या नंदा नावीने भगवंताचे पाय धरले, चरण धरले आणि रडायला लागला की देवा, अरे जेव्हापासून तुझं एकदा छवी माझ्या डोळ्यासमोर आली होती, त्या छवीला बघितल्यानंतर तेव्हापासून हृदयामध्ये सदैव उठता बसता खाता पिता तूच दिसत होता. पण आता आला, बघितलं की एक मनाने कुठंतरी मनाच्या वाईट टप्प्याने कुठंतरी तुझा तो चेहरा बघितला आणि त्या मनाच्या दुसऱ्या मनाने विचार केला की माझा कृष्ण हा नाही आहे, माझा कृष्ण प्रेमळ आहे, लोभस आहे, मधुर आहे, गोड आहे आणि माझा कृष्ण असा रागावल्यासारखा उदास होऊन का जातोय? म्हणून मला वाटलं माझ्या मनाला पक्की समजूत घालण्यासाठी मी तुझ्या पाठीमागे येत होतो, पण आता बघितलं माझं मन शांत झाले, तृप्त झाले. आणि असा त्यांनी अश्रूंचा अभिषेक भगवान कृष्णाच्या पायावरती घातला आणि पटकन त्यांनी सूर्याकडे बघितलं की आज माझा शिरच्छेद पक्का आहे, तू तुझ्या हाताने मला मारून टाक. तर नावी म्हटला, सूर्याकडे बघितलं आणि त्यांनी त्याच्या पायावरती, भगवंताच्या पायावरती डोकं ठेवून म्हटलं, तो सुदर्शन चक्र काढ आणि ते सुदर्शन चक्र काढून माझा शिरच्छेद कर. भगवंत म्हटले का? अरे तो माझा भक्त आहे, नमे भक्त प्रणश्यती, माझा भक्त कधी नष्ट होऊ शकत नाही, नष्ट होतात ते माझे नसतातच. म्हणून छप्पन्न कोटी यादव मेले, त्यातलं कुणी वाचलं नाही, माझे नव्हतेच. म्हणून तो वर्णन करताना वेद खूप सुंदर रीतीनं म्हणतात, ऋचा उपनिषदांमधल्या ज्या ऋचा आहेत त्याही सुंदर पद्धतीने सांगतात. नाम मनुष्य नच देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य, मी कोणाच्याच मधला नाहीये. त्याला तुम्ही तुमच्या प्रेमापोटी, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुम्ही तुमच्या हवासापोटी, तुम्ही तुमच्या हितापोटी तुम्ही त्याला आपलं म्हणतात. पण जेव्हा त्यांनी त्याच्याकडून तुमचं काम झालं, म्हणतात की भगवंत का मिळत नाही, का दर्शन देत नाही? कारण म्हणतात की जेव्हा तो दर्शन देईल आणि जेव्हा तो समोर उभा राहील ना, तेव्हा हा माणूस विटून जाईल, त्याला पाहण्याची इच्छा राहणार नाही. थोड्या वेळ थोड्या वेळापर्यंत तो त्याचा आस्वाद घेईल, आनंद येईल. गोड एखाद्या माणसाला गुलाबजामुन आवडत असेल, जिलेबी रबडी आवडत असेल, बालुशाही आवडत असेल, किती खाऊन खाऊन खाणार आहे? एक दिवस शेवटी भलेही त्यांनी थांबवलं तर डॉक्टर त्याला म्हणतील की बाबा तुला थांबावं लागेल, डायबिटीज झाली. परमात्मा म्हणतो की मी विरह, त्या त्या भक्तीच्या पाच पायऱ्या आहेत पंचपर्वाच्या दिवशी, त्याही मला वाटतं सांगितल्याच पाहिजे. पहिली पायरी प्रेम आहे, पहिली पाहिजे पायरी पूजा आहे बरं का. सुज्ञ श्रावक जे असतील ते ऐका आयांनो. भक्तीच्या पाच पायऱ्या आहेत, त्याच्यामधली पहिली पायरी पूजा आहे, दुसरी पायरी प्रेम आहे, तिसरी पायरी प्रार्थना आहे, चौथी पायरी प्रतीक्षा आहे आणि पाचवी पायरी प्रागट्य आहे.
पहिली त्याची पूजा करावी लागेल, नंतर त्याच्याशी प्रेम वृद्धिंगत करावं लागेल, नंतर त्याला प्रार्थावं लागेल, नंतर त्याची प्रार्थना करावी लागेल. आणि प्रार्थना केल्यानंतर तो प्रगट होईल असं काही नाहीये. तो हजारो जन्मापर्यंत तुम्हाला प्रतीक्षेमध्ये घालू घालू शकतो. भर्तृहरीची मुक्ताबाई कशी योगीन झाली, वणौपवन रम्य स्थळ कशी धुंदीत आली, नाथ निरंजन लिंग देऊळी त्या गुंफे बसली, योग साधना घडली तिजला समाधिस्थ झाली. चौदाशे वर्ष प्रतीक्षा आहे. किती? चौदाशे वर्ष प्रतीक्षा आहे. पूजा केली म्हणून प्रेम त्याच्याशी होणार आहे. तुम्ही त्याला पूजताना म्हणून प्रेम होईल, आणि प्रेम झाल्यानंतर तुम्हाला त्याला प्रार्थावं लागेल. प्रेमामध्येच माणूस प्रार्थना करत असतो. काही माणसं प्रेम झाल्यानंतर प्रार्थना सोडून देत असतात. भौतिक रूपामध्ये लग्न झालं का माणसं समजतात की आता प्रेम करायची जबाबदारी नाही. लग्नाच्या अगोदर काही जोडप्यांचं प्रेम खूप असतं, पण लग्न झाल्यानंतर उठता भांडण, बसता भांडण, जेवता भांडण, खाता भांडण, पिता भांडण, भांडणामध्ये शेवटी आयुष्यभर म्हणतात तुझं मडं उठलं पाहिजे, म्हणता म्हणता शेवटी मडं उठतं, पण भांडण कुठेही संपत नाही. इतकं भांडण, इतकं भांडण होत असतं. कोणी सुज्ञ श्रावक असतील, आता सगळ्या म्हाताऱ्याच बसल्या, तसं तरुण मंडळीने ऐकायला पाहिजे. प्रपंचामध्ये मी तुमच्यावरती प्रेम करतो हे इतकं महत्वाचं नाही आहे. आई ऐकलेले ना? प्रपंचामध्ये मी तुमच्यावरती प्रेम करतो हे इतकं म्हणणं महत्वाचं नाही आहे. प्रपंचामध्ये मी तुझी आठवण करतो हेही तितकं महत्वाचं नाही आहे. प्रपंचामध्ये मी तुला समजून घेतो हे म्हणणं महत्वाचं आहे. हे म्हणणं महत्वाचं आहे. आणि ज्याला हे समजलं ना, ज्याला हे समजलं तो प्रपंच सुंदर रीतीनं करत असतो. आधी प्रपंच करावा नेटका, मग खावा परमार्थाचा गुटखा. पहिला प्रपंच नेटका करा, तोच अर्धवट सोडायचा, तोच अधुरा सोडायचा. तिकडे नवऱ्याला तीन तीन दिवसाच्या भाकरी खायला लागतात आणि इकडे बाबाजवळ येऊन बसायचं, पाय धरायचे आणि म्हणतं बाबा मोक्षाचा रस्ता दाखवा हो, चक्रधर स्वामी भेटले पाहिजे हो, कसं जमलं माय, असं जमेल का हो देव, असं जमेल नाही जमणार. असा परमार्थ कधीही साधला जाणार नाही, असा परमार्थ. आणि काहींना तो प्रपंचच इतका इतका जिवलग होऊन टाकतो, तो प्रपंचच इतका त्यांच्या अंगवळणी पडतो. एका म्हातारीला म्हटलं की आई आता दीक्षा घेतली पाहिजे, आता प्रपंचामध्ये राहण्यामध्ये काही अर्थ नाही, आता निघलं पाहिजे घराच्या बाहेर. आई म्हणते बाबा निघलं पाहिजे हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, निघलं पाहिजे हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण गंमत अशी झाली की देवाने सांगितले विषय व्यवस्था करावी. म्हातारी थोडी वाचणारी होती, आपली नाही आयतेपणे जाणावे अशी होती. म्हणते की बाबा, घर मेरा आश्रम, पती मेरा गुरु, बाल बच्चे मेरे साधू संत, किसके सेवा करू. आता कशाला देवदेव करायला फिरत जाऊ? पती मेरा, घर मेरा आश्रम. आता घर हा गृहस्थ आणि आश्रम, गृहस्थ काढून टाकला तर आश्रम उरला. मग आता आश्रम आहेच ना. घर मेरा आश्रम, पती मेरा गुरु. मला उठता बसता म्हणत जातो, सखे हे बरं नाही केलं, ते बरं नाही केलं, हे असं नाही केलं, ते तसं नाही केलं, हे इथं ठेव, ते तिथं ठेव, ती असं बस, तू तशी बस, सांगत असतो मला दिवसभर. मग पती मेरा गुरु, बाल बच्चे मेरे साधू संत. अहो ते सकाळी उठल्यानंतर त्या पोराला उठवावं लागतं, त्याचा बिस्तरा साफ करावा लागतो, त्याची ब्लँकेटची घडी घालावी लागते, त्याला उठून संडासमध्ये न्यावं लागतं, त्याला आंघोळ घालावी लागते, परत बाहेर आलं चड्डी घालावी लागते, चड्डी घातली दप्तर भरा, त्याला टिफन करा, त्याला शाळेच्या बसमध्ये बसवा, दिवसभर त्यांचे कामं सावरा, परत संध्याकाळी आले त्यांचे हातपाय धुवा, त्यांना खाऊ घाला, त्यांना पिऊ घाला, त्यांचे म्हणणेप्रमाणे त्यांना करा, संध्याकाळी फिरायला न्या. मग बाल बच्चे मेरे साधू संत. तुमच्याकडे येऊनही काय करायचंय? तुमचा आश्रम झाडायचा, तुमचे पाय दाबायचे, तुमचे कपडे उचलायचे, तुमचे घर सारवायचे, तुमचे देवदेव पूजा उठवायची, बसवायची, आरती करायची. त्यापेक्षा बाल बच्चे मेरे साधू संत, गोपाला गोपाला आवाज, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला प्यारे नंदलाला म्हणा, देवकी नंदन गोपाला प्यारे नंदलाला.